चला नमस्कार मित्रांनो, गुड इव्हिनिंग सर्वांना. आणि जो तुमचा डोक्यातून काढून टाका, कोणाचा चांगला गेला असेल, कोणाचा थोडाफार त्यामध्ये चुका झालेल्या असतील तर तो विचार तुम्हाला मनातून काढून टाकायचा आहे, तर हे लक्षात ठेवा. आणि आता फ्रेश माइंडला सुरुवात करायची आपल्याला बोर्ड एक्झामसाठी. बोर्ड एक्झामचं प्रिपरेशन हे चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, तर त्यामुळं तो जो विचार आहे ना तर तो डोक्यातून बाहेर काढा. किती जण आजार आहे? हो आहेत, जे आपले नेहमीचे आहेत तर ते असतातच. स्नेहल, जागृती, सृष्टी, रितेश, विनोद आणि बाकीचे सुद्धा चाट करा, म्हणजे मला ते कळेल की कोण कोण आजार येतं. बरेच जण आहे की जे नावं वाचणं सुद्धा कठीण आहे. हो, सिद्धांत, वैष्णवी, आत्माराम म्हणजे तृप्ती असेल, वैष्णवी, स्नेहल, ओके, हो, अशोक, चैताली, राजाराम, शुभांगी आहेत, बरेच जण आहे. आज आपण काय करूया मित्रांनो, तर आपलं जे वर्तुळ नावाचं प्रकरण आहे तर त्याची सुरुवात तर आपण केलेली आहे, बट यातला जो फर्स्ट प्रॅक्टिस सेट आहे थ्री पॉईंट वन आणि दोन्ही मीडियमसाठी मी आज सांगणार आहे. आजपासून आपण दोन्ही मीडियमचं जे आहे तर ते पॅरलल घेत जाऊ. चला बघा, हा जो थ्री पॉईंट वन आहे ना तर सेमीवाल्यांनी लक्षात घ्यायचंय, थोडं पुस्तक सुद्धा जवळ असू द्या. आता हा जो थ्री पॉईंट वन आहे तर तो आपण घेणार आहे practice set three point one. Okay, तर यामधलं जे फर्स्ट एक्झाम्पल आहे मित्रांनो तर ते आज आपण पाहूया. फर्स्ट एक्झाम्पल मध्ये एक सर्कल म्हणजे एक वर्तुळ आपल्याला दिलेला आहे की ज्याचा केंद्रबिंदू सी आहे. C is a centre of a circle. आणि जी एबी आहे तर एबी ला काय म्हणतात हे मी अगोदर सुद्धा तुम्हाला सांगितलेलं होतं की एबी जे आहे तर एबी ही टँजंट आहे. Okay, tangent AB. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, यामध्ये हे वर्तुळ आपल्याला दिलेलं आहे आणि या वर्तुळामध्ये सी हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. ओके, सी हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे, तुम्हाला लगेच समजेल, ते लगेच दिसेल. सी जो आहे तर तो वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे, सेंटर आहे. त्यानंतर एबी जी आहे तर एबी ही वर्तुळाला स्पर्श करणारी रेषा आहे, तर त्यामुळे त्याला स्पर्शिका म्हणायचं आहे. आणि या एक्झाम्पल मध्ये टोटल फोर सब क्वेश्चन आहे की जे आपल्याला सॉल्व्ह करायचे आणि बोर्ड एक्झामची चांगली तयारी आपल्याला करायची, तर त्यामुळे डोंट वरी, फक्त दररोज माझ्यासोबत तुम्हाला राहायचंय. भूमी, मयुरी, सूरज, शुभांगी, उमा, नावं घेत असताना आपला वेळ जातो तर त्यामुळे मी नावं घेणार नाहीये. डायरेक्ट आपण मुद्द्यावर येऊया. भाग्यश्री, ओके, भूमी, प्राची, गायत्री, सुरेश, अंकिता, पूजा, विजय, गायत्री, साक्षी, ईशा. चला आता आपण काय करूया, तर या एक्झाम्पलला मी थोडं एक्सप्लेन करतोय अगोदर की नेमकं एक्झाम्पल मध्ये आपल्याला दिलेलं काय. ओके, एक्झाम्पल मध्ये आपल्याला दिलेलं काय तर ते बघूया आणि नेमकं काय विचारलेलं आहे तर ते सुद्धा बघूया. ठीक आहे, चला आता एक्झाम्पल वर येऊया आपण सुरुवातीला आणि एक्झाम्पल मध्ये आपल्याला काय दिलेलं आहे आणि काय विचारलेलं आहे तर ते सुरुवातीला बघूया. चला बघा, आकृतीमध्ये म्हणजे ही जी थ्री पॉईंट वन नाईन ची जी डायग्राम तुम्हाला दिसते तर यामध्ये सी जो आहे तर हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. बघा हा जो सी पॉइंट आहे ना, हा C point is a centre of a circle. Okay, point C जो आहे तर तो वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. त्यानंतर वर्तुळाची त्रिज्या means radius of a circle दिलेली आहे. वर्तुळाची त्रिज्या म्हणजे काय, तर केंद्रबिंदूपासून तर वर्तुळाच्या या बिंदूपर्यंत काढलेली रेषा म्हणजे त्रिज्या होत असते. तर ही जी आहे तर ही त्रिज्या झाली वर्तुळाची. ओके, तर याला काय म्हणायचं आहे, आर म्हणत असतो आपण याला, वर्तुळाची त्रिज्या. नंतर आपल्याला हा सहा सेंटीमीटर दिलेला आहे, सिक्स is equal to किती दिलेला आहे, हा सहा दिलेला आहे. याला नंतर व्यवस्थित मांडतोय मी, नो प्रॉब्लेम. यानंतर रेषा एबी जी आहे तर ती वर्तुळाला स्पर्श करणारी रेषा आहे म्हणजे स्पर्शिका आहे. मग आता ही सगळी डायग्राम तर अगोदर आपल्याला पेपरमध्ये काढायची ऍज it is. Okay, आणि थोडं आपल्याला यामध्ये जोडदार करायची. आता ही नेमकी जोडणी काय करायची, साईराम वगैरे सगळे आहेत सोबत, फक्त आता याला पेपरमध्ये सॉल्व्ह करत असताना कसं करायचं बघा. सर्वात अगोदर तर तुम्हाला डायग्राम काढून घ्यायची ऍज it is उत्तर पत्रिकेवर, जी उत्तर पत्रिका आहे, जी आन्सर शीट आहे तर त्यावर तुम्हाला डायग्राम काढून घ्यायची क्वेश्चन पेपर मधली, आणि नंतर मग याला सॉल्व्ह करायला तुम्हाला सुरुवात करायची. ठीक आहे ना. तर आता सॉल्व्ह करत असताना हे आपण नेमकं कसं सॉल्व्ह करणार तर ते सुद्धा बघूया. चला सॉल्व्ह करूया याला. तर सर्वात अगोदर मला सांगा या वर्तुळाचा केंद्रबिंदू कोणता आहे, which is the centre of a circle. Disha, Shubha, Adinath, Vijay, Divya, Rajaram, Ritesh, Jagruti, Usha. Centre जो आहे ना, वर्तुळाचा केंद्रबिंदू नेमका कोणता आहे तर त्यापासून आपल्याला सुरुवात करायची आणि या सगळ्या हे बिंदू एकमेकांशी जोडून घ्यायचे आपल्याला. तर त्यामुळं आकृतीमध्ये म्हणजे आपल्याला जी सुरुवात करायची तर ती या आकृतीपासून करायची. इन अ फिगर, आकृतीमध्ये म्हणजे इन अ फिगर, आकृतीमध्ये, ठीक आहे ना, आकृतीमध्ये. आता या आकृतीमध्ये म्हणजे इन अ फिगर जो सेंटर आहे म्हणजे जो केंद्रबिंदू आहे वर्तुळाचा, तर तो नेमका वर्तुळाचा केंद्रबिंदू कोणता आहे तर तो आपल्याला बघायचा आहे. ठीक आहे ना, वर्तुळाचा नेमका केंद्रबिंदू कोणता बघूया. आता किती जण सांगतायत, आता मी तर अगोदर ते एक्झाम्पल जे आहे ना तर ते तुम्हाला सांगितलंय, बट आता किती जण याला रिप्लाय करतायत तर ते बघूया किती जण सांगतायत. तर बघतोय, अं, हो गुड इव्हिनिंग ज्ञानदेव, बट मला आन्सर पाहिजे आता. हो, C is a centre of a circle. मग आता मी मानतोय मराठी मीडियम वाल्यांसाठी आकृतीमध्ये सी हा सी हा जो पॉइंट आहे तर हा केंद्रबिंदू आहे. सी हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे, वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे म्हणजे centre of a circle. C is a centre of a circle, केंद्रबिंदू आहे. सी हा जो आहे तर हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे असं एक वाक्य आपण मांडलंय. ठीक आहे, तर आता नंतर नेक्स्ट स्टेप आपल्याला काय करायची मित्रांनो, बघा आपल्याला काय करायचंय ना, तर यामध्ये आपल्याला विचारलेलं काय आहे तर त्यावर जाऊया आपण आता. ठीक आहे ना, त्यावर जाऊया, विचारलेलं नेमकं काय तर बघा फर्स्ट नंबरचा जो आपला क्वेश्चन आहे तर त्यामध्ये आपल्याला विचारलेलं काय परत बघा, एक नंबरमध्ये कोन सी ए बी, एक नंबरमध्ये कोन सी ए बी किती अंशाचा आहे आणि का, तर हे सुद्धा आपल्याला दिलेलं आहे. सी ए बी हा किती अंशाचा आहे आणि याचं कारण आपल्याला लिहायचं आहे. तर खूप सोपं आहे. अगोदर तर आपण सी ए बी च्या समोर प्रश्नार्थक चिन्ह देऊन घेऊया, ठीक आहे ना. आहेत बरेच जण आन्सर सुद्धा देत आहेत आणि अगदी चांगल्या प्रकारे आन्सर देत आहेत ते. तर सी ए बी या कोनाचं माप किती आहे तर ते सुरुवातीला आपण मांडणार आहे. आता हे मांडत असताना तुम्हाला नेमकी काळजी कोणती घ्यायची तर ते लक्षात घ्यायचंय तुम्हाला. चला बघा, सी ए बी, आता थोडं हे बोल्ड होतंय का तर ते बघूया. नंबर एक, नंबर एक ला आपल्याला घ्यायचं आहे कोन सी ए बी. ओके, थोडं बोल्ड मांडतोय मी जेणेकरून तुम्हाला ते दिसेल. सी ए बी बरोबर, आपल्याला काय द्यायचं आहे प्रश्नार्थक चिन्ह, कारण हे एक नंबरला आपल्याला शोधायचं आहे. चंदा, okay, C A B, slow slow सांगायचं आहे का? No problem. चला सांगा, सी ए बी हा जो कोन आहे ना तर तो आकृतीमध्ये हा कोन आहे बघा, या ठिकाणी तुम्हाला ते सर्कल दिसतंय आकृतीमध्ये पहा एकदा. ए ए हा कोन किती अंशाचा असायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय? चला फास्ट मध्ये रिप्लाय करा बरं. ए हा कोन किती अंशाचा आहे, कारण ही त्रिज्या आहे, सी ए जी आहे ना ते ती त्रिज्या आहे आणि ए बी ही स्पर्शिका आहे. C A is a radius of a circle आणि A B is a tangent of a circle. मग आता सी ए आणि ए बी यांच्यामधला हा जो कोन आहे ए, तर ए हा किती अंशाचा असतो, तर हे आपल्याला त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलेलं होतं, तर ते तुम्हाला आठवतंय का, तर ते मला सांगा एकदा तुम्ही, ते तुम्हाला आठवतंय का सांगा एकदा, म्हणजे नंतर आपण यावर व्यवस्थितपणे फोकस करू शकतो की हे तुम्हाला व्यवस्थित आठवतंय का. चला बघूया आता किती जण सांगतायत. तर सी ए बी हा कोन किती अंशाचा आहे? हो करेक्ट आहे, नव्वद अंशाचा आहे तो कोन. आता हा फक्त याला मांडायचा आहे आपल्याला. बघा सी ए बी हा नव्वद अंशाचा येणार आहे. हा जो कोन आहे ना तर हा नव्वद अंशाचा असतो, कारण वर्तुळाची त्रिज्या आणि स्पर्शिका एकमेकांना लंब असतात. लंब म्हणजे ते एकमेकांशी परपेंडिक्युलर असतात आणि ते नव्वद अंश म्हणजे नाईन्टी डिग्रीचा अँगल तयार करत असतात, फॉर्म करत असतात. बघा ए हा अँगल नाईन्टी डिग्रीचा होणार आहे, कारण सी ए ही वर्तुळाची त्रिज्या आहे आणि ए बी ही स्पर्शिका आहे आणि प्रत्येक वेळी स्पर्शिका आणि त्रिज्या एकमेकांना लंब असतात. ओके, तर आपल्याला वाक्य मांडायचं आहे मित्रांनो. बघा आकृतीमध्ये म्हणजे आता हे वरती सी हा वर्तुळाचा केंद्रबिंदू मांडलाय आपण. मग आता रेख सी ए, रेख सी ए जो आहे ना तर ती वर्तुळाची त्रिज्या आहे, रेख सी ए वर्तुळाची त्रिज्या आहे. आता सेमीवाल्यांनी काय मांडायचंय बघा, segment C A is a radius of a circle, वर्तुळाची त्रिज्या आहे. सेमीवाले खूप हुशार आहे मला माहिती आहे, ते समजून घेऊ शकतात. मी मराठीमधून जरी मांडलं तरी ते सेमीमध्ये कन्वर्ट करू शकतात त्याला. Segment C A is a radius of circle, रेख सी ए ही वर्तुळाची त्रिज्या आहे. आता वर्तुळाची त्रिज्या म्हणजे नेमका काय, तर वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील बिंदू यांना जोडणारा रेषाखंड म्हणजे वर्तुळाची त्रिज्या असते. चला बघा, हो बरोबर आहे, करेक्ट आन्सर देताय तुम्ही प्रशांत वगैरे, आदिती, विनोद, हो करेक्ट आन्सर आहे तुमचं, वर्तुळाची त्रिज्या आहे. आता ही तर वर्तुळाची त्रिज्या आहे, पण एबी ला काय म्हणायचंय ते लिहूया. रेषा एबी, रेषा A B is a line A B is a tangent of a circle. रेषा एबी जी आहे तर ती वर्तुळाची स्पर्शिका आहे, असं एक वाक्य मांडायचं आहे आपल्याला, वर्तुळाची स्पर्शिका आहे. आता स्पर्शिका म्हणजे काय, तर वर्तुळाला फक्त एका बिंदूमध्ये स्पर्श करणारी रेषा.
स्पर्शिका आहे, टँजंट ही सर्कलची, line A B is a tangent of a circle. तर हे दोन्ही सुद्धा वाक्य मांडणं तुम्हाला कंपल्सरी आहे, यामध्ये थोडीही मिस्टेक होऊ देऊ नका. चला बघा, हे जे मी मांडलंय ना तर यामध्ये थोडी चूक तुम्हाला होऊ द्यायची नाहीये. ओके, मग आता एक म्हणूनचं चिन्ह द्यायचंय तुम्हाला, मी एक म्हणूनचं या ठिकाणी चिन्ह देतोय, देअरफोरचा एक सिम्बॉल देतोय. जो रेख सीए आहे, रेख सीए जो आहे, रेख सीए तर हा लंब असतो. आता लंब, आता ही साईन समजते का बघा, परपेंडिक्युलर. आपण ज्यावेळेस अशी साईन काढतो त्यावेळेस परपेंडिक्युलर म्हणतात त्याला. परपेंडिक्युलर म्हणजे बरोबर नव्वद अंशाचा कोन तयार होत असतो. रेख सीए जो आहे तर तो लंब आहे, परपेंडिक्युलर आहे कशावर, तर रेषा एबी वर. ओके, रेषा एबी. आणि या समोर तुम्हाला एक सेंटेन्स मांडायचं आहे, ब्रॅकेटमध्ये एक कारण मांडायचं आहे, स्पर्शिका त्रिज्या गुणधर्म, स्पर्शिका त्रिज्या गुणधर्म, tangent radius property, tangent radius property, स्पर्शिका त्रिज्या गुणधर्म. ओके, स्पर्शिका त्रिज्या गुणधर्म. आता हे मी या ठिकाणी असल्यामुळे तुम्हाला हे दिसत नसेल, बट ज्यावेळेस मी बाजूला होईल ना तर त्यावेळेस हे तुम्हाला दिसेल, स्पर्शिका त्रिज्या गुणधर्म. ठीक आहे, आता याला आपल्याला लिहायचंय किती अंशाचा आहे, बरोबर आहे, हो बरोबर सांगताय तुम्ही रोहन, त्यानंतर हो बरोबर आहे Divya, R D Bose, Ankita, Usha, Siddhika, Pandit Pawar, okay बरोबर आहे, चैताली, कृपा, ज्योती, विद्या, गणेश, सर्वांचं बरोबर आहे, आकाश, आनंद, हो बरोबर आहे तुमचं सुद्धा, गणेश करेक्ट आहे. आता म्हणूनचं चिन्ह देऊया आपण या गुणधर्मानुसार हा जो कोन आहे ना, सी हा कोन, तर ए हा कोन, सॉरी हा ए हा कोन, ए हा जो कोन आहे तर हा नव्वद अंशाचा आहे म्हणजे काटकोन आहे, ते मांडू शकतो. मग आता हा जो कोन आहे C A B, okay C A B, तर या कोनाचं माप जे आलं मित्रांनो तर ते नव्वद अंश आलं. ओके, तर हे आपण असं या पद्धतीने मांडायचं आणि याला व्यवस्थित ब्रॅकेट या ठिकाणी करायचं की हा जो कोन आहे ना तर हा नाईन्टी डिग्रीचा असणार आहे, नव्वद अंशाचा असणार आहे. सेमीवाल्यांनी काय मांडायचं आहे, in a figure C is the centre of a circle, first number measurement of angle C A B is equal to question mark, segment C A is a radius of a circle, then line A B is a tangent of a circle, segment C A perpendicular on line A B, and that's. आता हे रिझन लिहायचं आहे आपल्याला का बरं, तर ते तुम्हाला माहिती आहे आता. आणि नाईन्टी डिग्रीचा हा अँगल आलाय. तुम्हाला फर्स्ट एक्झाम्पल यातलं समजलंय का? लगेच सेकंड वर जाऊया आपण, नो प्रॉब्लेम, सेकंड वर जाऊया. बट हे तुम्हाला फर्स्ट समजलंय का याला एकदा मला नक्की सांगा, म्हणजे आपण सेकंड वर जाऊया, ठीक आहे ना. आणि एकदा सेमीवाल्यांना फक्त एकदा दाखवून देतोय की हे एक्झाम्पल नेमकं कसं आहे सेमीवाल्यांसाठी. चला बघा, सेमीवाले बघा एकदा बघा काय करायचं होतं, what is the measurement of angle C A B, C A B म्हणजे हा कोन काढायचा होता की जो नाईन्टी डिग्रीचा आला. ओके, आता सेकंड नंबर मध्ये काय विचारलेलं आहे ते बघूया, ठीक आहे ना. तर सेकंड नंबर मध्ये काय विचारलेलं आहे बघा, बिंदू सी हा रेषा ए बी पासून किती अंतरावर आहे, सांगू शकता तुम्ही.
बिंदू सी हा रेषा एबी पासून किती अंतरावर आहे? चला बघा, डायग्राम तुमच्यासमोर आहे. चला डायग्राम पहा आणि मला सांगा, जो सी बिंदू आहे तर तो या एबी पासून किती अंतरावर आहे? पॉइंट सी जो आहे तर तो किती डिस्टन्सवर आहे या एबी पासून? हा जो आहे ना सी, तर सी पॉइंट आणि ए पॉइंट यामधला डिस्टन्स किती आहे माहिती आहे तुम्हाला? मी नेमकं आता बोलताना तुम्हाला सांगितलं. चला फास्ट मध्ये रिप्लाय करा, बघूया किती जण सांगतायत. सानिका, आदिनाथ, वैष्णवी, प्रमोद, मयुरी, हो चला सांगा. जो पॉइंट सी आहे तर तो सेंटर आहे सर्कलचा, ओके, आणि पॉइंट ए जो आहे तर तो त्यामधून स्पर्शिका म्हणजे टँजंट गेलेली आहे. तर सी पासून तर ए चं डिस्टन्स नेमकं किती आहे, रेषा ए बी ही त्या सी पासून किती डिस्टन्सवर आहे, तर हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. ओके, करेक्ट आन्सर दिलं तुम्ही, अगदी करेक्ट आन्सर दिलंय. राधा, आर व्ही मेहता, ओके, आलास का बाबा तू, स्वागत आहे तुझं. रेग्युलर नसतो, कधी कधी येतो, चालेल. चला आता हा जो सी आहे ना तर हा सी पॉइंट ए पासून सिक्स मीटर सिक्स एवढा डिस्टन्सवर आहे, मीटर नाही आहे, सॉरी सिक्स वर येतो. आपल्याला सेंटीमीटर वगैरे काहीच नाही दिलेलं, फक्त सिक्स हा एक नंबर दिलेला आहे. आता हा मी नेमका आणलाय कुठून, तर हे तुम्हाला दिसतंय या एक्झाम्पल मध्ये, तुम्ही सुद्धा बघू शकता. बघा हे जे आहे ना हे थोडं मार्क केलेलं आहे मी, वर्तुळाची त्रिज्या सिक्स सेंटीमीटर आहे, तर त्यामुळे आपण त्या ठिकाणी सेंटीमीटर एक युनिट म्हणजे एकक यूज करू शकतो. जे मी सिक्स लिहिलं ना तर त्यामध्ये आपल्याला सेंटीमीटर लिहायचं आहे. मग आता सेकंड नंबर लिहित असताना आपल्याला परत एक सेकंड नंबर एक नंबर देऊन टाकूया आणि नंबर दिल्याच्या नंतर याला सॉल्व्ह करूया, ठीक आहे ना. सेकंड नंबर आपल्याला काय करायचंय सेकंड नंबर मध्ये, तर पूर्ण वाक्य मित्रांनो तुम्हाला लिहून घ्यायचंय. हे इथलं वाक्य जे आहे ना तर हे पूर्ण वाक्य लिहून घ्यायचंय तुम्हाला, ठीक आहे ना. एक्झाम्पल मधलं पूर्ण वाक्य लिहून घ्या आणि नंतर मग याला सॉल्व्ह करायला सुरुवात करा. चला बघा सॉल्व्ह करत असताना काय करायचंय बघा, आपल्याला सॉल्व्ह करत असताना तुम्हाला हे वाक्य नेमकं कसं लिहायचंय तर ते सांगतोय मी तुम्हाला. बघा यामध्ये आकृतीमध्ये आकृतीमध्ये सॉल्व्ह करत असताना तुम्ही हे लिहिणार कसं आहे, इन अ फिगर आकृतीमध्ये रेषाखंड सीए म्हणजे सेगमेंट सीए, रेख सीए वर्तुळाची त्रिज्या आहे, रेख सीए वर्तुळाची त्रिज्या आहे, वर्तुळाची त्रिज्या आहे. Segment C A is a radius of a circle, वर्तुळाची त्रिज्या आहे आणि सीए जो आहे तर तो आपल्याला दिलेला आहे. Length of C A is equal to, C A ची लांबी ही सिक्स सेंटीमीटर आपल्याला दिलेली आहे. मग आता म्हणूनच चिन्ह द्यायचं की रेषा एबी जी आहे ना तर ती त्या सेंटर पासून six metre metre six centimetre एवढ्या डिस्टन्सवर आहे. मग आता म्हणूनच चिन्ह देतोय मी, रेषा एबी, रेषा एबी, ओके, रेषा एबी ही केंद्रापासून, वर्तुळ केंद्रापासून, वर्तुळ केंद्रापासून म्हणजे सेंटर पासून, वर्तुळ केंद्रापासून सहा सेंटीमीटर अंतरावर आहे, सहा सेमी अंतरावर आहे, असं एक वाक्य मांडावं लागेल तुम्हाला, अंतरावर आहे. चला सांगा हे समजलंय का सांगा, एकदा डायग्राम मध्ये परत एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतोय मी. चला बघा आपल्याला काय दिलेलं आहे पहा, सी सेंटर आहे, ओके, सी सुरेश समजलंय का सांगा एकदा, नक्की सांगा समजलंय का? बसवेश्वरा शिंदे, ओके, योगिता. सी हा जो आहे ना तर हा केंद्रबिंदू आहे आणि एबी हा किती मीटर अंतर, किती सेंटीमीटर अंतरावर आहे हे आपल्याला शोधायचं आहे. तर किती सेंटीमीटर, तर या त्रिज्या एवढं जे अंतर आहे तर त्या अंतरावर तो आहे. मग आता हे आपण सिक्स मांडलंय कारण तो लंब आहे, लंब म्हणजे ते अंतर असतं आणि ते वरती एक नंबरमध्ये सुद्धा आपण लिहिलेलं आहे. ठीक आहे ना. आता परत आपण थर्ड नंबरमध्ये काय विचारलेलं आहे ते बघूया. थर्ड नंबरमध्ये आता थर्ड नंबरमध्ये बघा काय विचारलेलं आहे. तर चला पहा, एबी, एबीचं अंतर आपल्याला दिलेलं आहे. एबीचं अंतर किती आहे? सहा आहे आणि आपल्याला बीसी फाइंड आउट करायचं आहे. चला डायग्राम बघा आणि डायग्राम पाहिल्याच्या नंतर लगेच आपल्याला हे कळू शकतं की आपल्याला नेमकं काय विचारलेलं आहे, काय दिलेलं आहे. ठीक आहे ना. चला आता यावेळेस आपल्याला एबी सुद्धा दिलेला आहे. चला एबी, एबी मांडूया. किती दिलेला आहे एबी? तर एबी दिलेला आहे आपल्याला सहा. ओके, एबी हा दिलेला आहे सहा सेंटीमीटर आणि हा वरचा सुद्धा बरं सेंटीमीटरच आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि आपल्याला यावेळेस फाइंड आउट करायचं आहे B C. Okay, B C find out करायचं आहे आपल्याला. B C is equal to question mark. बघूया बीसी फाइंड आउट करायचं आहे का बघूया. चला पहा, हे बघा बीसी फाइंड आउट करायचं आहे. कसा फाइंड आउट करता येईल सांगा बरं? कोणता गुणधर्म वापरा वापरणार तुम्ही? सांगितलंय अनुजा आणि पार्थनं लगेच सांगितलंय. सांगा बरं या त्रिकोणामध्ये तुम्ही काय वापरणार आहे? त्रिकोणाच्या दोन बाजू जर दिलेल्या असतील तर तिसरी बाजू आपण कशी काढत असतो काटकोन त्रिकोणाची? कोणतं प्रमेय, कोणता गुणधर्म वापरत असतो सांगा बरं एकदा. त्रिकोणामध्ये आपण कोणता प्रमेय वापरतो, कोणता गुणधर्म वापरतो, कोणती प्रॉपर्टी वापरतो? प्रतीक, आदिनाथ, बघूया आता किती जण सांगतायत. सिद्धांत, हो, आरती, त्याला सांगा. या साईडला घेतोय मी, हा थर्ड नंबरचा जे आहे ना तर ते वरती घेतो. यामध्ये B C is equal to question mark हे दिलेलं आहे आपल्याला, काढायचं आहे आपल्याला. ठीक आहे ना. B C is equal to question mark मांडलंय मी. चला सांगा त्रिकोण, कोणता त्रिकोण घ्यायचा आहे? तर त्रिकोण सी ए बी मध्ये, त्रिकोण सी ए बी मध्ये आपल्याला एक कोन माहिती आहे की जो नव्वद अंशाचा आहे. कोन ए चं माप, कोन ए चे माप बरोबर किती अंश? नव्वद अंश. ओके, नव्वद अंश. कोन ए चं माप बरोबर नव्वद अंश. करेक्ट सांगितलं. ओमकार आहे, त्यानंतर साक्षी, राजाराम, हो बरोबर आहे. ठीक आहे, पूजा, नव्वद अंशाचा आहे तो, तर त्यामुळे आपल्याला यात पायथागोरसचं प्रमेय वापरायचं आहे. बाय युजिंग पायथागोरस थेरम, पायथागोरसचं प्रमेय वापरूया. पायथागोरस प्रमेय. चला सांगा आता पायथागोरस प्रमेयानुसार कर्णाचा वर्ग बरोबर इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज. माहिती तुम्हाला हे? तर सांगा आता पायथागोरस प्रमेयानुसार कर्ण वर्ग बरोबर इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज आपल्याला करायची मित्रांनो. चला सांगा काय करता येईल सांगा बरं आपल्याला. कर्ण कोणता या आकृतीचा? तर नव्वद अंशासमोरची बाजू म्हणजे कर्ण, म्हणजे यामध्ये आपल्याला घ्यावं लागेल बी सी चा वर्ग. ठीक आहे ना, बी सी वर्ग घेऊया. आता हे B C square is equal to, चला सांगा फास्ट मध्ये मला रिप्लाय करा. बरोबर आहे, हो बरोबर सांगताय तुम्ही. बी सी स्क्वेअर म्हणजे हा बी सी चा वर्ग केलाय आपण आणि इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज म्हणजे ए सी चा वर्ग अधिक ए बी चा वर्ग. ठीक आहे ना, हे समजतंय का नक्की एकदा मला सांगा.
ओके, हो बरोबर आहे तुमचं, बाय युजिंग पायथागोरस थेरम. आणि कोणीतरी आन्सर सुद्धा सेंड केलंय मला. हुशार आहे तुम्ही खूप. बोर्डमध्ये सर्वांना आपल्याला सोबत राहायचंय बोर्ड पर्यंत, लक्षात ठेवा. बोर्ड एक्झाम पर्यंत सगळेजण आपण सोबत असलेच पाहिजे. बोर्ड एक्झामच्या अगोदरच्या दिवशी सुद्धा आपण सगळं रिवाइज करणार. अं, काय अं, हो साईराम, मी गायब झालो कारण तुम्हाला ते दिसत न दिस दिसलं नसतं म्हणून मी गायब झालो. ओके, मी त्या ठिकाणाहून डिसअपिअर होण्याचं कारण असं की तुम्हाला हे दिसावं बोर्डवर म्हणून त्या ठिकाणाहून मी थोडा बाजूला गेलोय. चला सांगा, B C square is equal to, चला सांगा मला काय करायचंय, तर एबी चा वर्ग करायचा आहे मित्रांनो. एबी चा वर्ग केलाय, अधिक कशाचा वर्ग करायचा आहे, तर एसी चा वर्ग करायचा आहे. बट यामध्ये आपल्याला किमती टाकायच्यात ना, मी परत परत तेच लिहितोय, आपल्याला हे लिहायचं नाही, तर यामध्ये आपल्याला आता किमती टाकायच्या आहे, तर त्यामुळे यात आता किमती टाकूया आपण. हे लिहायचं नाही आपल्याला, तर यात आपल्याला किमती टाकायच्या आहे. तर एबी वर्गाची किंमत सांगा मला, आणि सोबतच एबी वर्गाची सुद्धा किंमत सांगा, काय टाकू सांग, बघ बघूया किती जण सांगतायत. एसी, एसी ची किंमत सांगा. एसी किती, एसी ची किंमत सिक्स आहे, मग याला करायचं आहे सिक्स ला स्क्वेअर. ओके, आणि याला सुद्धा करायचं आहे सिक्स ला स्क्वेअर. एबी आणि एसी ची किंमत टाकली. आता नेक्स्ट स्टेप काय होणार आहे, तर एबी वर्गाच्या खाली एबी वर्गच येणार मित्रांनो, आणि हे six square plus six square, तर याला काय करायचं आहे thirty six plus thirty six. किती टाइम्स थर्टी सिक्स आलेत, तर टू टाइम्स आलेत. ओके, आर व्ही मेहता गेला का परत? <laughs> चला हा, सॉरी हा, बी सी स्क्वेअर, हा B C square, B C square पाहिजेत. आता हे बी सी स्क्वेअर बरोबर, आता thirty six thirty six two times आलेत, तर याला मांडूया टू इंटू थर्टी सिक्स. का मांडलेत समजले का बघा, दोन टाइम थर्टी सिक्स आहे, तर त्यामुळे दोनदा असल्यामुळे टू इंटू थर्टी सिक्स मांडलेत. आता याचं वर्गमूळ घेऊया आपण, म्हणजे रूट घेऊया. B C is equal to दोन ही पूर्ण वर्ग संख्या नाहीये, तर त्यामुळे त्याला वर्गमुळात टाकलं आणि या छत्तीसचं वर्गमूळ मिळालं सहा. याला करूया सेंटीमीटर. किती जणांचा आन्सर आलं होतं एकदा मला सांगा बरं, थम्सअप करा एकदा, जसं आपण वर्गामध्ये हात वर करतो तर तसं एकदा मला सांगा, हे समजलंय का सांगा, आणि एकदा किती जणांचा आन्सर आलं होतं एकदा थम्सअप करा. थर्टी सिक्सचं रूट आहे सिक्स आणि टूचं रूट आहे root two. Okay, under root two. किती जणांचा आन्सर आलं होतं? याला सेव्हन्टी टू करत बसू नका, डायरेक्ट सोडवलं आपण हे. तर किती जणांचा आन्सर आलं होतं मला नक्की एकदा सांगा, बघूया किती जण सांगतायत तर. आणि स्क्रीन दिसते ना व्यवस्थित? दिसत नसेल तर तुमच्या मोबाईलची क्लिअरिटी थोडी वाढवावं लागेल तुम्हाला, तर त्यावेळेस ते दिसेल. ओके, रेणुका वगैरे आहे. बट मला सांगा हे सेंटीमीटरमध्ये आलं, पण किती जणांचा आन्सर आलं होतं मला कन्फर्म करा एकदा. सेव्हन्टी टू, हो सेव्हन्टी टू सुद्धा घेतलं तरी हेच आन्सर येतं, आणि असं सोडवलं तरी सुद्धा हेच आन्सर येतं. टू कुठून आणले समजले का बघा. थर्टी सिक्स थर्टी सिक्स दोन वेळेस आहे, तर त्यामुळे दोन गुणाकारामध्ये छत्तीस, दोन गुणाकारामध्ये छत्तीस मांडले आपण. तुम्हाला समजलं का?
फक्त गालावर हात देऊन जमणार नाही, तर समजून सुद्धा घ्यावं लागल. ओम, जागृती आणि नोटबुकवर लिहावं सगळं सुद्धा लागल. आर डी बोसनं तर डायरेक्ट हातच दाखवले. Okay, no problem. Omkar, Uma, Prashant, Harsh, हो, सिद्धिका, भगवान का भाग्यवान होतं काय माहिती, भाग्यवान होतं का भगवान होतं मला वाचता नाही आलं, बट होतं काहीतरी. चला आता परत एक क्वेश्चन आहे का पाहूया. यामध्ये सब क्वेश्चन आहे तो पण. चला बघा, हा सब सब क्वेश्चन आहे किती नंबरचा, तर फोर नंबरचा. तर फोर नंबरचा कसा सॉल्व्ह करायचा तर ते बघूया एकदा आपण, ठीक आहे ना. फोर नंबरचा. आणि एक लक्षात घ्या की ज्यावेळेस आपण लाईव्ह घेतो ना तर हे थोडं हळूहळू चालतं आणि नंतर मग एडिटेड व्हिडिओमध्ये हे बोर होतं, तर त्यामुळे एडिटेड व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघावेच लागतील. ज्यावेळेस आपण याला पूर्ण पाहणार तर त्यावेळेस एडिटेड व्हिडिओ सुद्धा याचे तुम्हाला पाहिजे. चला बघा काय करायचं फोर नंबरमध्ये, चला बघू शकता तुम्ही पण कोणत्या कोणाचं माप काढायचंय पहा. एबीसी. आता एबीसी हा जो कोन आहे तर हा कुठं तयार होईल, तर ते अगोदर मी तुम्हाला डायग्रामवर दाखवतोय की एबीसी हा जो कोन आहे ना तर हा नेमका तयार कुठं होणार आहे, तर ते बघूया सुरुवातीला आपण. एबीसी हा जो कोन आहे ना तर हा नेमका कोन बनेल कुठं, तर ते पाहूया. चला बघा आपण काय करूया, तर हा जो सी आहे तर हा जोडूया या साईडला आणि हा सुद्धा जोडूया, है ना. चला बघा एबीसी म्हणजे या कोनाचं माप शोधायचं आपल्याला. एबीसी या कोनाचं, याचं नव्वद आहे, आहे ना, एकाच कोनाचं माप माहिती आपल्याला आणि याचं शोधायचंय. चला आता कसं शोधायचंय ते सांगतो मी तुम्हाला. खूप सोपं आहे शोधणं आणि याला जास्त विचार न करताना आपण हे माप शोधू शकतो. बरं हे मी थोडं आता रफ करतोय हा, म्हणजे तुम्हाला हे सगळं लक्षात येईल. हे थोडं पुसतोय मी म्हणजे हे तुमच्या लक्षात येईल लगेच, ठीक आहे ना. हे थोडं पुसतोय मी की जेणेकरून तुमच्या हे लक्षात येईल. थोडं वेट करायचंय, थोडं रफ करेपर्यंत फक्त, ठीक आहे ना. आपल्याला या कोनाचं माप शोधायचं आहे ना, मग त्यासाठी जागा लागेल आपल्याला साईडला, या साईडला, तर ही जागा आपण करून घेऊया बोर्डवर. आणि ज्यावेळेस आपण ही जागा करणार तर त्यावेळेस नक्कीच तुम्हाला ते समजणार आहे, कारण तुम्ही खूप हुशार आहे. आणि ही बॅच जी आहे ना तर ही बॅच नक्कीच आपल्या सर्वांचं नाव करणार याची मला खात्री आहे. पूर्ण महाराष्ट्रभर नाव जाणार आहे आपल्या बॅचचं, तर त्यामुळं कंटिन्यू राहा थोडे. चला आता आपल्याला तो जो बी आहे ना या बीचं माप शोधायचं आहे. आता बीचं माप कसं शोधता येईल तर ते सुद्धा खूप सोपं आहे. चला बघा बीचं माप कसं शोधायचं आहे बघा. हा जो बी कोन आहे ना, बी कोन, बी कोन शोधायचा आहे आपल्याला, कोन बी शोधायचा आहे. खूप सोपा आहे शोधणं, प्रश्नार्थक चिन्ह देतोय मी. बी कोन शोधायचा आहे, खूप सोपा आहे, फक्त थोडं फोकस करा, फक्त थोडं तुम्हाला फोकस करायचं आहे. काय करायचं आहे बघा, यामध्ये या आकृतीमध्ये अगोदर तर सर्वात अगोदर तुम्हाला त्रिकोणाचं नाव लिहून घ्यायचं आहे मित्रांनो. आता जर तुम्ही त्रिकोणाचं नाव लिहून घेतलं तर त्या त्रिकोणाचं नाव तुम्ही सुद्धा सांगू शकता त्रिकोणाचं नाव काय आहे, तर तर त्रिकोणाचं नाव आहे त्रिकोण ए सी ए बी. ओके, त्रिकोण सी ए बी मध्ये, ठीक आहे ना, त्रिकोण सी ए बी मध्ये, म्हणजे या त्रिकोणामध्ये, इन that triangle. Okay, आपण काय करूया तर साईड मांडूया. Length of A B, length of A B is equal to length of A C. चला सांगा मला, फास्ट मध्ये रिप्लाय करा बरं, याच्या लांबी सांगा मला फास्ट मध्ये, बघूया किती जण सांगतायत. तर ए बी आणि बी सी, ए सी यांच्या लांबी सांगा, ए बी आणि ए सी यांच्या लांबी सांगा, किती मांडू समोर ते सांगा. ए बी आणि ए सी यांच्या लांबी समोर किती मांडू मी ते सांगायचंय तुम्हाला. चला बघा किती जण सांगतायत, खरंच रिप्लाय देतायत का तर ते बघतोय मी आता. खरंच हे सगळे जण रिप्लाय करतायत का तर ते बघूया. चला डायग्राम आहे तुमच्यासमोर, ए बी आणि ए सी तर यांची लांबी मला समोर मांडायची, किती मांडू सांगा बरं एकदा. अं, किती मांडू, लांबी किती मांडू, दोन्ही बाजूंच्या लांबी सारख्या आहे पण समोर मला ते मांडायचे आहे, तर त्या लांबी किती मांडायच्या आहे तर ते सांगा, कारण आतापर्यंत आपण ते सगळं काढलेलं आहे, तर त्या लांबी किती मांडायची आहे ते सांगा. पंचेचाळीस करेक्ट आहे, फोर्टी फाईव्ह डिग्रीचा हा येणार आहे. मग आता या समोर मांडूया आपण सिक्स सेंटीमीटर, ओके सहा सेंटीमीटर, तर हे काढलंय आपण. आता हा जो त्रिकोण आहे तर हा एक समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे. मग आता याच, याला मांडूया आपण त्रिकोण सी ए बी समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे. त्रिकोण सी ए बी समद्विभुज, समद्विभुज, समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे, समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे. आता आपल्याला काय करायचंय बघा, काटकोन त्रिकोणामध्ये एक कोन नव्वद अंशाचा आहे समद्विभुजचा, मग राहिलेले दोन्ही कोन पंचेचाळीस पंचेचाळीस मापाचे होत असतात. मग आता हा जो बी कोन आहे तर बी कोनाचं माप आणि सी कोनाचं माप हे सारखंच होणार आहे. कोन बी चं माप आणि कोन सी चं माप सारखं, आणि याला मांडायचंय पंचेचाळीस अंश, कारण समद्विभुज काटकोन त्रिकोणामध्ये हा कोन पंचेचाळीसचा असतो आणि हा सुद्धा कितीचा असतो, पंचेचाळीसचा असतो. पंचेचाळीस आणि पंचेचाळीस दोन्हींची ऍडिशन नव्वद झाली, नव्वद आणि हे नव्वद एकूण झाले एकशे ऐंशी. चला तुम्ही जर नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. उद्या आपण परत याच वेळेवर भेटूया आणि हे एक्झाम्पल चांगल्या प्रकारे तयार करा. इम्पॉर्टंट एक्झाम्पल आपण या बॅचमध्ये घेतोय आणि शेवटपर्यंत ही बॅच आपली सुरू असणार आहे, आहे का नाही? तर त्यामुळं एक लक्षात घ्या, हे एक्झाम्पल कसं सोडवलं आपण, तर हे सिक्स सेंटीमीटर होतं, हे सुद्धा सिक्स सेंटीमीटर होतं आणि हा समद्विभुज म्हणजे दोन्ही बाजू सारखा असणारा एक त्रिकोण तयार होतो, तर त्यामुळे याला म्हटलं आपण समद्विभुज काटकोन त्रिकोण, दोन्ही बाजू सारखा असणारा एक त्रिकोण. जर दिसत नसेल तर थोडं मी हे परत या साईडला घेतोय, समद्विभुज काटकोन त्रिकोण, तर त्यामुळं त्याचा तो कोन जो आला तर तो पंचेचाळीस अंशाचा झाला, इतर कोन.